Seeing the clouds gather, it's best I let you in. No reason to slow down, resistance growing thin. I have my rules about me. This time I'll let you.
Hello guys, good morning. चला जिमला जाऊया. ऑब्व्हियसली 8 वाजलेलेच आहेत, 8च्या वरती झालेलेच असतील. आज मी सुट्टी घेतलेली आहे, त्यामुळे एकदम रिलॅक्स आहे, फ्री ऑफ माइंड आहे, त्याच्यामुळे जिम छान करूया. आणि हां, घेतली बॉटल, घेतली मी वॉटर बॉटल. मला वाटलं विसरलो मी, पण विसरणं पण एक चांगली गोष्ट आहे माझ्यानुसार. का? कारण जेव्हा माणूस विसरायला शिकतो ना किंवा विसरतो ना, तेव्हा तो माफ करायला शिकतो. It's to be better की विसरेलच बरं. बऱ्याचशा गोष्टी विसरून गेलं ना आपण, त्या माफ करून देतो. विसरणे म्हणजे माफ करून देणे माझ्यानुसार. बघा, विचार आवडला तर नक्की लाईक करा. चला तर जिमला जाऊया. रिलॅक्स माइंडने जो वर्कआउट होतो ना भाईचा, त्याला ना तोडच नाही आहे, तोड नाही आहे. इतक्या रिलॅक्स माइंडने आज जिम केली ना, तोडली जिम, तोडली मी आज. <laughs> खूप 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 अर्धा ते पाऊण तास मी कार्डिओ केला. अशा पद्धतीने जर का रोज जिम होत राहिली ना, तर वेट लवकर लॉस होईल माझा, लवकर मसल गेन पण होतील. आता झाली आहे जिम, आता निघतोय. घरी असल्याने गार्गीला सोडायचं टास्क माझ्याकडे असतं. आज सुट्टी ना, तर गार्गीने लगेच म्हटलं तुम्हाला सुट्टी ना तर मला चला सोडायला. बघा असं असतं. मामासोबत का नाही गेली तू? <laughs> उई उई <laughs> कबूतर्स.
कधी कधी ना या मोबाईलचं कळतच नाही बरं का, कधी मध्येच ब्राईटनेस वाढवतो, कधी मध्येच कमी करतो. हा, मग आता आणखीन एक ट्राय करून बघू. हे बघा, वाढवली ब्राईटनेस, कमी वाढवली. हां, हे फ्रंट कॅमेरालाच इश्यू आहे बरं का, बॅक कॅमेराला काही नाही. बॅक कॅमेरा एकदम परफेक्टली कॅच करतं, पण फ्रंट कॅमेरा थोडा इश्यू आहे. बापरे. सुट्टी आज दिसतोय ना, I am not sure बरं का. सुट्टी घेतलेली असून सुद्धा कामं काही आटपत नाहीत किंवा उरकत नाहीत. चालू आहे माझं काम तरी सुद्धा. थोडं रिलॅक्स व्हावं म्हणलं आज. थोडं स्ट्रेसफुल चाललंय 2-3 आठवडे, फार स्ट्रेसफुल. 2-3 आठवडे नाही काय, 1 महिना झाला ना तेजू? 2-3, एक नाही जास्त झाले असतील, 1.5-2 महिने म्हणावं लागेल. 1.5-2 महिने झाले एकदमच, 1.5 ते 2 महिने एकदमच स्ट्रेसफुल चाललंय ते. नको वाटायला लागलं. म्हणजे आता थोडं माइंड आणि बॉडी रिलॅक्स हवी आहे. तरी आज सुद्धा तरी काम करत बसलोय सुट्टी घेऊन सुद्धा. ॲज युजल माझा लंच, हाफ फ्राय आणि 2 चपात्या, बस एवढाच. Calorie deficit, calorie deficit only. तिथं पेपर पडलाय, तुम्ही खाली टाकला तर तिकडं सरकून गेलाय, तो वाचायचा बाकी आहे. Hey guys, welcome back. Me seriously एवढा बिझी होतो. हा माझा पर्सनल लॅपटॉप आहे, पर्सनल लॅपटॉप आहे, प्लीज हां सांगून दिलेलं बरं असतं. हां, तर आज मी लिटरली विसरलो बरं का शूटिंग करायचं. बराचसा वेळ मी कामातच होतो, बिझी होतो, माझा पर्सनल कॉजसाठीच बिझी होतो. तर मी लिटरली विसरलो की आज शूटिंग करायची आहे. जेवण झालं, 12-12:30 जेवण झालं, त्याच्यानंतर मी शूटिंग नाही केलं. आता 5 वाजलेत, 5:15 झालेत. पार आज ऑफ घेऊन सुद्धा मी कम्प्लिटली बिझी होतो. What should I से, हेच म्हणू शकतो मी, काय सांगावं आता. आज संध्याकाळची वेळ झाली आहे, थोडे कामं होते आटपलेत, जे करायचे ते कामं आटपलेत. आता 6 वाजेला गार्गी येईल, तिला घ्यायला जाणार आहेस का तू तिला? तिने नाही म्हणून दिलेलं आहे. तर गार्गीला आणायची पूर्ण जबाबदारी आज पुन्हा माझीच आहे. थोडं पुन्हा डोकं थोडं माझं दुखायला लागलं आहे, मे बी ॲसिडिटीमुळे असेल, I don't know, पण थोडं त्रास होतोय, सनसन होते.
एक मूवी बघतो, तुम्हाला दाखवतो. मल्याळम मूवी चाललाय, नाव विचारू नका, सप्त काहीतरी आहे, नाव नाही माहीत त्याचं, नाव घेता येत नाही. एक पार्ट बघितला, हा सेकंड पार्ट आहे त्या मूवीचा. छान मूवी आहे एकंदरीत, खरंच छान मूवी आहे. वातावरण पुन्हा बदललेलं आहे, ढगाळ वातावरण झालं आहे. इथोपियामध्ये जो ज्वालामुखी ब्लास्ट झाला आहे त्याचा काहीतरी इफेक्ट भारतावर पण येतोय, मे बी त्याच्या कारणाने असू शकतं हे वातावरणामध्ये चेंजेस, don't know. तर सो this is it. एवढ्या वेळापर्यंत कंटिन्यू करूया आपण. आता मी विसरणार नाही, करायचं नाही, माझ्यामध्ये शूट करत राहील. काय आवडत असेल तर आवडत असेल हा प्रोग्राम. काय प्रोग्राम आवडतो आणि सर्वात जास्त TRP असेल प्रोग्राम आहे हा. दोघी दोघी माझ्या की टक लावून बघतायत आणि मलाही बळजबरी बघावं लागतो. तर आता आम्ही एक ॲपल खाल्ला. मला थोडंसं अजून डोक्यामध्ये थोडंसं आहे पेन. बघूया आता या व्हिडिओला आपण इथपर्यंतच ठेवूया. जास्त काय तर शूट करत नाही, मला ना झोप यायला लागली. तर ह्या व्हिडिओला इथपर्यंतच ठेवून घ्या आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टकलू पण हाय म्हणतो तुम्हाला. तर बघत राहा व्हिडिओ, लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care then.